राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त श्री छत्रपती शिवाजीनगर गावठाण शिवमहोत्सव समितीच्या वतीनं महिलांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये प्रभाग क्रमांक बारा बारा मधील जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, चारही उमेदवार, या उमेदवारांना या ठिकाणी पाठिंबा देण्यात आला. श्री छत्रपती शिवाजीनगर गावठाण शिवमहोत्सव समितीच्या अध्यक्षा मोनिकाताई सांडभोर या आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज अ, जिजाऊ जयंतीनिमित्त आम्ही सर्व महिला श्री छत्रपती शिवाजीनगर गावठाण शिवमहोत्सव समितीतर्फे आम्ही असा छान महिलांचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि अ, त्यामध्ये सर्व महिलांचा उत उत्स्फूर्त असा प्रतिसाद पण आहे. तर आम्ही सर्वजणी आता आमची एक छोटी मीटिंग झाली आणि त्यामध्ये खरं तर आता निवडणुकीचं वारं आहे, तर आपण आता कोणाला पाठिंबा दिला पाहिजे, आपली कामं कोणी केली, आपल्याला काय समस्या आहेत आणि आपल्या समस्यांचं निवारण कोण करेल, आपण कोणाच्या पाठीमागे ढाल आणि तलवार बनून उभं राहायचंय. आता चर्चा केली तर त्यामधून आम्हाला असं निष्पन्न झालंय की आमचा पूर्णपणे अ, पाठिंबा आहे अ, प्रभाग क्रमांक बारामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि त्यामध्ये अ, प्रभाग क्रमांक बारामध्ये अ गटातून आहेत अ, सौ नीताताई दिलीप अलगुडे, ब गटामध्ये आहे श्री दयानंद दादा अ, सिद्धराम इरकल, क गटामध्ये आहे सौ नीताताई आनंद मंजाळकर आणि ड गटामध्ये आहे दीपक उर्फ बाळासाहेब बोडके. तर या चारही उमेदवारांना आम्ही भरघोस मतांनी निवडून देणार आहोत, असा आमचा पूर्णपणे त्यांना जाहीर पाठिंबा आहे, असं मी आता नमूद करते.
अ, नमस्कार, मी योगिता सचिन शेळके. आज आमच्या शिवाजीनगर गावठाणामध्ये अ, शिवमहोत्सव समितीतर्फे जिजाऊ जयं जयंतीचा कार्यक्रम होता. त्याच्यात आम्ही सर्व महिला दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम घेतो आणि यावर्षीही घेतला आणि सर्व महिलांचा उत्स्फूर्त परिस- प्रतिसाद होता या कार्यक्रमासाठी. आणि या कार्यक्रमासाठी आले असताना सर्व महिलांचा वेगवेगळ्या विषयावरती चर्चा झाली. तसेच आता सध्या जे राजकीय वातावरण आहे त्याच्यामध्ये पण चर्चा झाली आहे. तर आमच्या शिवाजीनगर भागामध्ये राष्ट्रवादी पक्षातर्फे अ, द- नीताताई अलगुडे, the- Dayanand दादा इरकल आणि अ, नीताताई अ, मंजाळकर आणि बाळासाहेब उर्फ उर्फ दीपक बोडके हे जे उमेदवार आहेत, चारही उमेदवार ग- राष्ट्रवादी पक्षातर्फे घड्याळ या चिन्ह घेऊन उ- उभे आहेत. तर आमचा सर्व महिलांचा या सग या सर्व चारही उमेदवारांना पाठिंबा.
शिवाजीनगर गावठाण राजमाता जननी जिजाऊच्या लेखी आम्ही आ- आज आम्ही वार्डामध्ये बघितले, आज आठ वर्षात कोणतेही कामं को झालेले नाही आहे. आज आम्ही नीता दिलीप अलगुडे, दयानंद स सद्यम इरकल, नीता आनंद मंजाळकर आणि आपले बाळासाहेब उर्फ दीपक बोडके दादा आणि आमच्या सर्व महिलांचा त्यांना जोरदार पाठिंबा तर आहेच.
सुजाता योगेश पवार, शिवाजीनगर गावठाण भागातून बोलत आहे. आज आमच्या गावठाण भागामध्ये राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त आम्ही छोटासा कार्यक्रम घेतला होता महिलांचा. त्या महिलांच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला अशा अनेक समस्यांचा अ, आढळून आलेला आहे की आपल्या ह्या अ, प्रभाग क्रमांक बारामध्ये पा- पिण्याच्या पाण्याच्या समस्या, तसेच सामाजिक काही कार्य असतील त्याच्या समस्या आम्हाला येत आहेत. तर त्याच्यामुळे आता आम्ही सगळ्या महिला मिळून एक असा निर्णय घेतलेला आहे की आम्ही राष्ट्रवादीला आमचा जाहीर पाठिंबा क- देत आहे. आमच्या प्रभाग क्रमांक बारामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार नीता अलगुडे, दयानंद सिर दयानंद इरकल, नीता मंजाळकर आणि बाळासाहेब उर्फ दीपक बोडके हे चार उमेदवार आमच्या प्रभाग क्रमांक बारामधून उभे आहेत.
माझे नाव सोनाली प्रशांत धुमाळ. अ, मी शिवमहोत्सव समितीतर्फे आम्ही महिलांचा एक कार्यक्रम आयोजित केला होता. तर आता सध्या इलेक्शन आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अ, प्रभाग क्रमांक बारा मधले उमेदवार नीता दिलीप अलगुडे, दयाराम अ, सिद्धराम इरकल, नीता आनंद मंजाळकर आणि बाळासाहेब उर्फ दीपक बोडगे यांना आमचा पाठिंबा आहे.
नमस्कार, माझं नाव आहे वंदना नितीन सांडभोर. जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही आज जिजाऊच्या निमित्ताने सर्वजण महिला एकत्र आलो आणि इथे राष्ट्रवादी अ, काँग्रेस म्हणजेच घड्याळ, घड्याळाला मतदान करायचं आम्ही सगळं महिलांनी एकत्र ठरवलेलं आहे.
नमस्कार. प्रभाग क्रमांक बारा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पा पॅनलला आमच्या सर्व महिलांचा पाठिंबा आहे.